सोलापूर जाऊन बघितला असेल तुम्ही, पण तरी सुद्धा दोघांनी एकमेकांना संपवण्याची भाषा नाही केली. त्यामुळे संपवण्याची भाषा नाही, एक राजकीय संस्कृतीचा भाग आहे. जो संपवण्याची भाषा करतो तो क्रूर असतो. जो आपले विचार सोडून येतो, जे वडिलांचे विचार सोडून देतो, तो स्वाभाविकपणे संस्कारहीन असतो. आणि जे तुम्ही सत्तेसाठी कुठल्याही प्रकारचं सर्व पायदळी तुडून सगळे करता ते अनितिमान असतं.
नाही, पण संघावर पण म्हणतात की टिचभर बिन योगदान नाहीये त्यांचं स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये.
असं आहे की यांचं मुळात असं आहे की संघाचं योगदान काय याचं सविस्तर वेळोवेळी वर्णन आणि माहिती आता उपलब्ध आहे. त्यामुळे त्यांच्यावर किती भाष्य करायचं हा खरं तर पहिला प्रश्न आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल काही फार म्हणण्यासारखं नाही.
ते अनितिमानाचा जो विषय आला तर त्याच्यामध्ये राष्ट्रवादी पक्षवादी ते जेव्हा आपण म्हणतो, आपण हे विचार तुम्हाला असं वाटत नाही का की आताही तुमचेही बीजेपीचे लोक लोकसभेच्या पराभवानंतर उघडपणे बोलू लागले की अजितदादांना घेणं चूक होतं. हा अनितिमानाचा जो विषय आहे तो आपल्याला लागू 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 होत नाही का आपल्याला?
भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्यांनी,
त्याला दोन म्हणजे पराभवामागं महाराष्ट्रात सीट कमी येण्यामागं ते राष्ट्रवादीला सोबत घेतलं हे एक कारण आहे
हा,
कोण म्हणाला?
असं लोक म्हणतात.
अनितिमानाचा कारण
नाही, असंही प्रत्येकाची मत. भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याने अशा प्रकारचं वक्तव्य केलं नाही. एक दुसरं, आम्ही लोकशाही मुळापासून मानणारे लोक आहोत. त्यामुळे जर वेगवेगळी मतं मतांतर येत असतील तर त्या सगळ्याच मतांचा आदर आहे, पण त्याच्यावरती व्यक्त झालं पाहिजे आग्रह नाही. भारतीय जनता पार्टीप्रती भूमिका, भारतीय जनता पार्टीनं हे म्हटलेलं आहे, आम्ही महायुतीमध्ये निवडणुकीला सामोरं जातोय आणि महायुतीतून लढवतो.
आणि तुम्हाला बीजेपी, तुम्ही एकदम जुने कार्यकर्ते आहात, तुम्हाला असं वाटत नाही का हे अजितदादांचं जे प्रकरण आहे ते बरोबर आहे, चुकीचं आहे? तुमचं काय मत आहे?
प्रश्न असा आहे की भारतीय जनता पार्टीचा मुख्य प्रवक्ता आहे आणि मुख्य प्रवक्त्याचं त्यामुळे तुम्ही मला किती पकडायचा प्रयत्न केला, तुमचं ऐकून घ्या ना, त्याचं उत्तर देतो तुम्हाला मी.
नाही, मला उत्तर द्या.
असं आहे, भारतीय जनता पार्टीचा मुख्य प्रवक्ता आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टीची धोरणं ध्येय मांडणं हे माझं काम आहे. आणि त्याच्यामुळे सांगतो की भारतीय जनता पार्टीची भूमिका हीच आहे की आम्ही महायुती म्हणून जातोय आणि अशा प्रकारे कुठल्याही पद्धतीचं वेगळं मत पक्षामध्ये
येणाऱ्या विधानसभेमध्ये सत्तांतर होण्याची दाट शक्यता आहे, म्हणूनच ठोस असं बजेटमध्ये तरतूद दिसत नाहीये. जे बिहार आणि तेलंगणाच्या आंध्राच्या बाबतीत दिसतं ते महाराष्ट्रात दिसत नाही, म्हणून घाबरलेल्या अवस्थेत आहे बीजेपी असं म्हणतात.
मी म्हणून मी यादी आणली. एक मिनिट, म्हणून मी आज सगळ्या बाडबिस्तरा सोबत घेऊन आलो. असं म्हणून मी उदाहरण दिलं की 17 राज्यांची नावे काँग्रेससहित घेतली. 17 राज्यांमध्ये नावं घेतली नव्हती. त्याचा अर्थ असा होता का की त्याच्यामध्ये 17 राज्यांना मदत दिली नव्हती? असा तो नव्हता. हा, केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काय मिळालं?
विदर्भ महाराष्ट्र सिंचन प्रकल्प 600 कोटी, महाराष्ट्र ग्रामीण सुधार योजना 400 कोटी, सर्वसमावेशक विकासासाठी इकॉनॉमिक कॉरिडॉर 466 कोटी. ही नावं ओळीन झाली आहेत. पर्यावरण पोषक शाश्वत कृषी प्रकल्प 598 कोटी, महाराष्ट्र कृषी व ग्रामीण परिवर्तन प्रकल्प 150 कोटी, MAPP 3 Mumbai 908 कोटी, मुंबई मेट्रो 1087 कोटी, दिल्ली मुंबई कॉरिडॉर 499 कोटी, MMR green. ही तुम्हाला लिस्ट अख्खी मी तुम्हाला आत्ता द्यायला तयार आहे. त्याच्यामुळे मी मगाशी सांगितले 76,000 कोटी, वाढवण बंदरासहित अनेक गोष्टी आहेत, 76,000 कोटी हे सगळे मी टोटल होतो. त्यामुळे या पद्धतीने महाराष्ट्राला मदत मिळाली नाही हाच तर विरोधकांचा खोटा नॅरेटिव्ह जे सातत्याने मी मांडतो आहोत तो पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय, ती वस्तुस्थिती नाही. ही त्यातली मी मांडण्यासाठी इथे आलो. एक दुसरं असं आहे की पुन्हा म्हणजे कुणी म्हणावं सत्तांतर होत नाही, कशाच्या आधारे म्हणावं? ज्या गोष्टी झाल्या त्या गोष्टीच्या समजा लोकसभेमध्ये सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, लोकसभेमध्ये आम्ही हे जरूर आहे की जागा आम्हाला कमी मिळाली, पण लोकसभेमध्ये मतं जी आम्हाला मिळाली मतांमध्ये आम्ही घसरलेलो नाही. काही म्हणजे आमच्या 10 जागा, 22 लाखाचा साधारणतः लोकसभा मतदारसंघ असतो, त्यातल्या 10 जागा या अवघ्या 50पेक्षा आतल्या मताने आम्ही हरलो. त्यामुळे इथे म्हणजे असं आहे की आम्ही हरलो असं नाही, आमच्या तर महाविकास आघाडीमध्ये इनमेन 2 लाखाचा फरक आहे. काही ठिकाणी झालं स्ट्रॅटेजिक वोटिंग, मग ते धुळ्यासारख्या ठिकाणी आहे, अजून काही ठिकाणी आहे, त्याचे परिणाम सगळे झाले. पण त्याच्यावरती याचा अर्थ ते जिंकलेत असं नाही, आम्ही आणि आम्ही आमचं सगळं संपलंय आता सगळं सगळ्या अशा भ्रमात कोणी राहण्याची गरज नाही. पुन्हा एकदा ऑक्टोबर नंतर पुन्हा मीच पत्रकार परिषदेला समोर येईल तुमच्यासमोर, आणि त्यावेळी आपण पुन्हा एकदा चहा आणि समोसा घेताना गप्पा सरकार पुन्हा महायुतीचं आलेलं असतं.
एक अशी चर्चा आहे वर्तुळात.
लोकसभेच्या वेळेस अशी चर्चा होती की सत्ता आहे म्हणजे जे मतदान आहे ते लोकांनी हातामध्ये घेतलेलं आहे, की सध्या जी लोकसभेच्या वेळेस अशा प्रकारची हवाई उठली होती आणि त्याचा परिणाम आपल्याला बघायला मिळाला की लोकसभेमध्ये खूप मोठा इफेक्ट झाला. विधानसभेच्या बद्दल एक मुख्य प्रवक्ते म्हणून तुम्हाला काय वाटतं?
असं आहे, मी लोकांनी हातात घेतली होती, पण लोकांनी तेच मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. हा जो एक खोटा नॅरेटिव्ह बऱ्याचदा पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय की लोकांनी भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीला पराभूत करायचा प्रयत्न केला, ही वस्तू मी तुम्हाला सांगितलं की महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या मतांमध्ये 2 लाखाचं अंतर.
हे मान्य नाही का?
एक दुसरं, 10 जागा आमच्या 50,000पेक्षा कमी मतांनी गेल्या. मुंबईतली जागा आहे, ॲडव्होकेट निकमाची जागा आहे, धुळ्याची जागा आहे, अशा अनेक जागांनी निवडून देऊ शकतो. त्यामुळे आपण अंतर लोकांनी निवडणूक घेतली नाही, महायुतीला पराभूत केलं असं झालं असतं तर इतकी तेवढीच भारतीय जनता पार्टीची मतं तीच आहे, ती कमी झालेली नाही आहे. 1,49,00,000 भारतीय जनता मतं गेलेली नव्हती, तेवढीच मतं आता आहेत. त्यामुळे असं जागांच्या लोकसभेच्या जागांच्या आकडेवारीत आम्ही जरूर मागे पडलो आहोत, पण लोकांच्या विश्वासामध्ये आम्ही मागे पडलेलो नाही.
गणितांमध्ये आम्ही नक्की जागा जिंकण्यामध्ये कमी झालो, ती गणित जागा कमी जरूर झाली
विश्वासार्हता त्यामुळे सुद्धा आपण कुठे
त्या
बरं,
कमी पडलो असं जाणवत नाही.
विश्वासार्हता ती गणित जी जी
आणखीन एक चर्चा अशी होती आहे की येणाऱ्या काळामध्ये श्री देवेंद्र फडणवीस यांना भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष होण्याची अशी चर्चा वर्तुळात आहे. जर देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय अध्यक्ष झाले तरी महाराष्ट्राकडे भारतीय जनता पार्टीचा चेहरा कोण असेल?
मुळात असं आहे की या सगळ्या एकतर माननीय देवेंद्रजी खूप मोठे नेतृत्व, सगळ्यांचे नेते आहेत आणि त्यांना अशी केंद्रात संधी मिळेल, सगळ्या भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता आनंद होईल, पहिली गोष्ट. पण हा निर्णय केंद्रीय नेतृत्व करतं. आता त्या बाबतीत काहीच ठोस नाही. म्हणजे काल तुम्ही बातमी आली, बातमीवर चर्चा करतोय, त्यामुळे त्याच्यावरती लगेच दुसरा चेहरा कोण, अशा अशा बातम्यांवरती व्यक्त करणं योग्य नाही. पण देवेंद्र आमचे सगळ्यांचे नेते आहेत. जर असं काही घडलं तर प्रत्येक कार्यकर्ता आनंद होईल.
नाही, पण विरोधकांचा विरोध असा आहे की बाबा लोकसभामध्ये मिळवलेला जनाधार आणि मराठा आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे तो सांभाळण्यात आणि हाताळण्यात अयशस्वी झाले फडणवीस.
विनोद तावडे येतील असं एक चर्चा आहे. विनोद तावडे येतील असं एक चर्चा आहे.
असं तुमचं मत जरी असलं तरी असं बाकीच्यांचं मत असेल असं नाही. किंबहुना महाराष्ट्रातलं आता सर्वाधिक एका अर्थाने पॅन महाराष्ट्र नेतृत्व असं म्हणता येईल, एक विश्वासार्ह नेतृत्व असं म्हणता येईल, एक आश्वासक चेहरा असं म्हणता येईल. असं जर महाराष्ट्रातलं नाव काढायचं असेल तर ते देवेंद्र फडणवीसच आहे, ह्याच्याबद्दल कोणाची शंका नाही.
लोकसभेच्या वेळेस सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करण्यात आलं होतं. त्यावेळेस सुद्धा त्यांना खूप हलक्यात घेण्यात आलं असं त्यांचं म्हणणं आहे, मराठा आंदोलकांचं म्हणणं आहे. त्याचा इफेक्ट आपल्या लोकसभेला पाहण्यात आलाय.
असं आहे, असं आहे, असं आहे, असं आहे, असं नाही,
आता विधानसभेला नेमकी काय स्ट्रॅटेजी असेल?
मी तुम्हाला तेच सांगतो की सर्व समाजांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केलं, हे सगळ्यात पहिला मुद्दा. म्हणजे एक मग जागा मिळाली सीट असे म्हणून त्या त्या ठिकाणची गणितं, काही ठिकाणी मी तुम्हाला नाव सांगितलं की त्या त्या ठिकाणच्या काही ठिकाणच्या स्थानिक गोष्टींमुळे आम्ही जागा कमी जरूर झाल्या, त्यातली जागा झाल्या अशा गेल्या पाहिजे की समजा आम्ही त्याच्यावर एक मत प्रत्येक बूथवर वाढवलं असतं, कदाचित जागा चित्र बदललं असतं, इतक्या इतक्या कमी मतांनी हरलो.
मग सीट का कमी येत आहेत सर? हो सर.
त्यामुळे त्यावेळच्या ज्या काही गोष्टी घडल्या, ज्या गोष्टी चुकीच्या झाल्या किंवा ज्या गोष्टी करता आम्ही अयशस्वी, त्याची दुरुस्ती आम्ही पुढच्या या 2-3 महिन्यात करू आणि पुन्हा पूर्ण बहुमतानेच येऊ. मला वाटतं पुन्हा बजेट उद्या होईल.
भाजपचं कल्चर हे रेवडी कल्चर राहिलेलं नाहीये. पंतप्रधानही त्याविरोधात बोललेले आहेत. पण सध्या महाराष्ट्रात जे सगळं फुकट वाटणं सुरू आहे त्याबाबत काय?
मला असं वाटतं की ज्या राज्याला क्षमता आहे त्या राज्याने अशा प्रकारची मदत केली तर त्यामध्ये चूक असण्याचं काही कारण नाही. रेवडी कल्चर दिल्लीची ताकदच नव्हती, पण दिल्लीला दिल्लीचं उदाहरणार्थ की तुमच्या राज्याची बजेटची ताकदच नाही आणि तुम्ही त्यावेळी वाटेल त्या घोषणा करून मोकळे होता. तिथे तुमच्याकडची क्षमतेनुसार तुम्ही जर समाजाला मदत करायला पुढे जात असाल तर मला असं वाटतं त्यामध्ये वावग असण्याचं काही कारण नाही.
अजून एक रणजितसिंह मोहिते पाटील पक्षात आहेत का काय सध्या? म्हणजे अधिवेशनाला पण आले होते पुण्यात किंवा सध्या.
जास्त त्या दिवस आले होते का तर बाकी ज्यावेळी ज्यावेळी पुढच्या गोष्टी होती जर
सोलापूरच्या निकालाबद्दल काय सांगाल? सोलापूर आणि जे माढ्यामधला निकाल आला,
नाही, नक्कीच म्हणजे सोलापूरचा निकाल जो आहे, सोलापूरचा किंवा माढाचा, हा नक्कीच धक्कादायक निकाल आहे, त्यात शंका असणं कारण नाही. पण मला असं वाटतं चिंतन करतोय आम्ही. मुळात भारतीय जनता पार्टीचं वैशिष्ट्य आहे, आम्ही विजयाने कधी होऊन जात नाही आणि हरल्याने कधी आम्ही निराश होत नाही. आणि म्हणून 2 खासदारांना 3 वेळा सत्तेत येण्याचा पराक्रम विक्रम आम्ही केला. त्यामुळे अशा प्रकारचे हार पराभव हे आम्हाला नवीन नाही, यापूर्वी सुद्धा असेच झालेले आहेत. आत्ताचा धक्का असला तरी त्यातनं आम्ही नक्की योग्य धडे घेऊ, ज्याचे विधानसभेला प्रतिबिंब तुम्हाला पाहायला मिळेल.
लोकांची नाळ जुळण्यामध्ये जे नेते मंडळी ते कमी पडले असे जाणवते.
मला असं वाटत नाही. असं असतं की विजयाचे खूप बाप असतात, अपयशाचे खूप कारणं असतात, अपयशाला खूप कारणं असतात. मग हे झालं का, मग ते झालं का, मग ते झालं का, अशी कारणं अनेक वेळा अनेक पद्धतीने येऊ शकतात. पण पार्टीमध्ये चिंतन होतं, पार्टीमध्ये त्याबद्दल विश्लेषण होतं आणि त्याच्याबद्दल योग्य ती काळजी पुढच्या काळात घेतली जाईल.
उपाध्यजी, राम मंदिर आणि लोकसभा हे दोन्ही गळत आहे. गडबड झाली म्हणूनच हे गळतंय का खरंच काही तांत्रिक अडचणी?
कशाचं
राम मंदिरही गळाल्याचे पुरावे समोर आले, संसदही नव्याने बांधलेली गळाल्याचे समोर आलंय.
असं आहे माझ्या आता असं आहे 2010 माझ्याकडे नाही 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 एक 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 मिनिट, राम मंदिर गळालंच नाही, त्याला तुम्हाला दाखवू शकतो.
म्हणजे गडबड ही काय ह्या कारणाला
मग त्यावेळी कुणीतरी बघा इंग्रजांनी कसं बांधलेलं गळायला लागलं सुरुवात झाली असं म्हटलं नाही. असं आहे की हे काय आता गळलं पाहिजे किंवा हे ते करू नये अशा पद्धतीने जर तसं असतील तर अनेक इमारती आजपर्यंत पडल्या काँग्रेस कार्यकाळात झालेल्या किंवा अन्य काही गोष्टी. मग ते प्रत्येक त्याचं असं गृहीत धरायचं का त्या काळात झाल्या सगळ्या चुकांचं असं आहे? असं आहे की एखादी गोष्ट जर कालचा पाऊस जर खूप अचानक पडला तर त्यातनं काही घडलं असेल तर मला असं वाटतं की इतक्या कोतेपणाने वागण्याचं कारण एक चांगलं नवी संसद या देशाला मोदीजींनी दिली. वस्तुस्थिती
लागण्याची शक्यता मिटला नाही, तो कुठेतरी मिटला पाहिजे, त्याच्यामधून तडजोडीचा मार्ग निघाला पाहिजे.
आमचं म्हणणं तेच आहे. आणि आमचं नाही नाही असं आहे की साठी ज्यावेळी इतका गंभीर प्रश्न असतो त्यावेळी राज्यातल्या राजकीय पक्षांचं काम असतं की त्याच्यावरती समोर येणं.
नाही पण तोडगा का निघत नाही?
आज आम्ही सातत्याने विचारतोय की उद्धव ठाकरे भूमिका स्पष्ट केली पाहिजे की मराठा समाजात भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे, मराठा आरक्षण दिलं पाहिजे, कारण शेवटी ते समाजाचा विकास झाला पाहिजे त्याच्यामध्ये. पण उद्धव ठाकरे जाहीर करायला तयार आहेत का? अद्याप जाहीर केले, गोलगोल बोलतायत की त्यांना आरक्षण कसं झालं पाहिजे. किंबहुना मराठा समाजाच्या आरक्षणाचे खरे विरोधक कोण असेल तेच आहे. सामनामधून त्यांनी त्या मोर्चाची टीका हे केली होती, सर्वपक्षीय बैठकीला ते गेले नाही, सुप्रीम कोर्टामध्ये न्यायालयात टिकवण्यात कमी पडले, शरद पवारांनी अद्यापर्यंत त्यांची भूमिका स्पष्ट केली नाही. त्यामुळे सर्व अशा पद्धतीने एखाद्या अत्यंत गंभीर प्रश्नावरती परिपक्वपणे समोर येण्याचं काम हे सर्व राजकीय पक्षाचं असतं. आणि आम्ही पुन्हा एकदा विनंती करतो की त्याचं त्यांनी केलं पाहिजे, तर नक्कीच आपण प्रश्न सोडवण्याच्या दिशेने पुढे जाऊ.
हीच परिपक्वता प्रसाद लाड असतील, प्रवीण दरेकर असतील किंवा.
मला वाटतं thank you.